आरपीएम आरपीएम सेट करा. आरपीएम एम वन पंधराशे वरती आता आपण बघतोय, दोन इंच स्पीड टेस्ट करतोय, काय फरक आहे. आता बरोबर आहे आपला.
चला आपण आता
आता चला. <laughs> आता मित्रांनो चालू आहे, दोन्हीचे पण मीडियम फर्स्ट आहे आणि पंधराशे आरपीएम आहे. तर चला गल्लीच्या शेवट बघू किती डिफरन्स पडतो. <laughs>
बस रे बस रे.
ड्रायव्हर लई आपल्या, काही टेन्शन नाही का हो?
स्वराज येऊ दे. राहून दादा, राहून दादा, राहून दादा, बघा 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 बघा.
ते
दादा बघा कोणत्या भागामध्ये चालू शकतो.
सांगा तुम्ही, तुम्हाला काय वाटलं पाहून ते सांगा तुम्ही.
आता टार्गेटची गती तर कमी वाटू राहिली आणि कुबोटा आणि एस्कोट कंपनीचं काय नाव देतो
हा <laughs> फार्म टॅक.
फार्मटॅक, त्याची गती थोडी वाढवा वाटू राहिली.
हा
थोडी म्हणजे जवळजवळ डबल नी फरक आहे.
डबल फरक आहे ना दादा?
हो मग.
हा
दादा मग कोणतं काय काय काय
तस हे चालूच राहू द्या. आपण इथं आला का ट्रॅक्टर बंद करू, मग त्याला यायला किती, हा किती सेकंद लागते हे पाहू.
हा हम्म ते तिकडून पुढचे मिनिटं आपण लक्षात घेऊ. मला तुम्ही सांगा, ऐ
हा
त्याला थांबवायचं.
इकडं आला का? थांबा पुढे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
इथे इथे बस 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 बस.
ऐ,
हा काय
अठ्ठावीस अठ्ठावीस धरला.
कितीला बंद झाला?
थांबा थांबा, आता येऊ दे त्याला.
अठ्ठावीस.
किती सेकंदाचा फरक पडला?
हा एक अठ्ठावीस ला बंद झाला आणि हा एक त्रेचाळीस ला. बंद करा बंद करा.
अठ्ठावीस ना
एम वन वरती आला, आता एम टू वरती दोन्ही पण जाणार आहे.
चौदा सेकंड.
चौदा सेकंद. हा माग आहे टार्गेट, म्हणजे पावडरीला आपल्या मापात स्पीड आहे.
हे बघा आता इंडियन मध्ये जपान पण आलेलं आहे.
हा का नाही, इंडियन जपान मिक्स आहे ते. हाय फर्स्ट दोन हजार आरपीएम तिन्ही पण ट्रॅक्टरचा. आता बघू कोणता किती डिफरन्स आहे चालायला. त्यांना विचारून घ्या पहिले, झालं का?
बाबा लगेच
तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, कुबोटा आणि टार्गेट जवळपास सेम स्पीड आहे आणि फार्म ट्रॅकचा स्पीड
पस्तीस पस्तीस हा पस्तीस बर का,
हा आणि सत्तावीस एक्केचाळीस.
पस्तीस चाळीस एक्केचाळीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस.
तुम्ही आले ट्रॅक्टरची सीट बसून, पण आम्हाला दम लागला नाही इकडं. मग दोन हजार हाय बर का, मागे घे मागे घे. तेव्हा आपण लावले तिन्ही ट्रॅक्टर सोबत दोन हजार आरपीएम. हो इकडे या बर का, पळ पळ पळ.
काय तुझ्याकडे बघ. सोळा सतरा.
तर मित्रांनो आज आपण या तिन्ही पण ट्रॅक्टरचा डेमो बघितलाय. तर चला शेतकऱ्यांना विचारू का त्यांना कोणता ट्रॅक्टर बेस्ट वाटला आणि काय काय फरक आहे. तर काय तुमचं काय मत आहे याचं तिन्ही ट्रॅक्टरवर?
आता आम्ही सध्या स्थितीला तिन्ही पण ट्रॅक्टर वापरून बघितले. त्यांचा स्पीड, त्यानंतर प्रत्येक गिअरवरती असलेला वेळ लागणारा, त्यानंतर मशागतीसाठी इतर काही कामांसाठी असेल, त्याची टायर साईज नऊ पाच आहे, याची आठ पाच आहे आणि त्याची आठ पाच आहे. या तिन्ही ट्रॅक्टरमध्ये डिफरंट एवढा जाणवला आहे. हा फार्म ट्रॅकचा तीस एच पी आयटम सिरीज आहे, तो टार्गेट सहाशे तीस म्हणून येतो आणि तो सत्तावीस एक्केचाळीस आहे. तर तिन्ही ट्रॅक्टरचं कम्पेअर केलं असताना हा ट्रॅक्टरचा जो टर्निंग रेडियस आहे हा कमी म्हणता येणार नाही, पण कंपनीचं काय असेल, पण ज्यावेळेस आपण टर्न मारतो याचा आरपीएम ड्रॉप होऊन हा डायरेक्ट बंद पडतो. त्यानंतर जो टार्गेट आहे तो नॉर्मली आरपीएम ड्रॉप करतो, परंतु तो त्या जागेत वळून आणि कंटिन्यू होतो. आणि कुबोटाची तर ती खासियत आहे, तिचा विषयच निराळा आहे. त्यानंतर अजून दुसरा विषय झाला गतीचा, तर याला तीस एच पी आणि तो पण तीस एच पी विथ त्याची टायर साईज मोठी नऊ पाच, याची आठच पाच, तरी पण याची गती पण जास्त आहे. म्हणजे हा स्प्रेसाठी आपण याचा विचार कमीत कमी करू शकतो, तो जास्तीत जास्त. आणि कुबोटो नंतर जर ऑप्शन आपल्याला असेल स्प्रेसाठी तर फक्त टार्गेट वाटतोय सध्या तरी या तिन्ही ट्रॅक्टरांमध्ये.
आणि जर समजा तुम्हाला फार्म ट्रॅक घ्यायचा आहे, तुम्ही कोणत्या शेतकऱ्यांना रेकमेंड कराल की या शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे?
हा शेत छोटे शेतकरी असतात ज्यांच्याकडे एक एकर द्राक्ष बाग आहे, त्यानंतर त्यांच्या अदर शेतीत भरपूर कामं असतात, त्यांनी ते काम, त्यानंतर त्यांना जवळची मार्केट व्यवस्था आहे जवळपास पंधरा वीस किलोमीटरच्या अंतरावरती, त्यासाठी त्यांना छोटीशी वीस एक किलो क्विंटल पर्यंत टारली बनवून ने अन्न करण्यासाठी उपयुक्त आहे.
आणि बाकी तुम्हाला ते दोन तर ते चिमाला चिमाला तुम्ही हा जोडला तेव्हा चिमात काय वाटलं तुम्हाला?
चिमामध्ये दोन इंच स्टार्ट करताना आरपीएम ड्रॉप होता, परंतु तो एकदम फ्री चालतो. आता याच्यात पाचशे चाळीस सी आणि पाचशे चाळीस रेग्युलर असे दोन पीटीओ आहे. तर पाचशे चाळीस ई ला हा दोन हजार आरपीएम ला चालतो आणि पाचशे चाळीस ला परत पंचवीसशे सेम ॲज it is ला तो पण पाचशे चाळीस ई ला दोन हजारावरती, पाचशे चाळीस नॉर्मलला रेग्युलर, पण पाचशे चाळीस ई ला हा दोन हजार आरपीएम असताना हा थोडासा दबल्यावानी वाटतोय, तो नॉर्मल लेवलला चालतो.
आणि कॉस्ट लेवल काय आहे तिन्हीची?
तीन इंची कॉस्ट लेवल तो लॉन्च झाला त्या टायमाला पाच पंचावन्नला त्यांना दिलेली आणि याची कोटेशन त्यांनी सद्यस्थितीला आम्ही जे विचारणा केली असता त्यांनी सहा लाख सांगितलेले आहे, त्यात पण निगोशिएबल आहे, टेबलवरती बसल्यानंतर होऊ शकते. आणि त्याची पण जी मार्केट प्राइस आहे ती सध्या पाच पंच्याहत्तर पाच पंच्याऐंशी अशी तरी काहीतरी चालली, पण त्याच्यात पण निगोशिएबल आहे.
म्हणजे हा
आणि ही नवीन सिरीज माझ्या मते एक वर्षापासून लॉन्च झालेली आहे, ती पण एक दोन एक वर्षाचा असेल ना तो. आणि सद मग
एक वर्ष.
एक वर्ष,
नाही नाही ट्रॅक्टर एक वर्षाचा लॉन्च होऊन किती वर्ष झाले?
एक दीड वर्ष झाले.
एक दीड वर्ष, म्हणजे दोन्ही पण सेम सेम कालावधीत लॉन्च झालेले. त्याच्यानंतर विषय असा येतो प्राइस कॉस्टचा आपण बोललो. आता सध्या याचेच डीलर अवेलेबल आहे आपल्याकडे, तेच याच्याबद्दल बोलू शकतील काय मेंटेनन्स वगैरे काय असेल. आणि तो जो आपण यूज केलेला आहे तो शेतकऱ्याचा अनुभव स्वतः आमचे भाचे वैभव सावंत म्हणून तेच सांगतील, त्यांनी सलग एक वर्ष चिमासाठी वापरलेला आहे.
बरं, त्यांचा त्यांचा एक्सपिरियन्स घेऊ आपण. बरोबर आहे भाऊ, तुम्ही एक वर्ष ट्रॅक्टर वापरलाय चिमासाठी, तुमचं काय मत? म्हणजे तुम्ही आता कम्पेअर केलाय फार्मट्रॅक आणि टार्गेट, काय फरक?
तर टार्गेटची गती कमी आहे चिमासाठी, फार्मट्रॅकची गती जास्त आहे. आणि आता माझा चारशे घंटे चाललेला आहे, खास चिमासाठी चाललेला आहे पूर्ण. आजपर्यंत कुठलाच मेंटेनन्स काही कुठला काही प्रॉब्लेम अजून आलेला नाही. जिथं किती चिखल राहू द्या, मोकळा ट्रॅक्टर चालतो. आणि
सांगून द्या जे आहे ते.
ठीक आहे, ते ऑइल सील बद्दल मी बोलतो, ऑइल सीलचं मी सांगतो काय तो.
ते जाऊ द्या. नाही, दोन मिनिट त्याला.
हम्म हम्म माझा कॅमेरा चालू आहे का? माईक चालू आहे ना?
माईक चालू आहे.
ओके. ऑइल सील बद्दल बोलायचं जर झालं, त्या ट्रॅक्टरचं सध्या जे फार्म ट्रॅकचे अवेलेबल इथं मेंटेनन्स करणारे वैयक्तिक किंवा डीलर आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की त्याच्या मेंटेनन्स बद्दल बोललं पाहिजे. त्यांचं म्हणणं असं आहे की याचे ऑइल सील वगैरे लवकर जाणार नाही, परंतु तो ट्रॅक्टर सध्या स्थितीला एक वर्ष म्हणजे कमीत कमी चारशे घंटे चाललेला आहे आणि त्या चारशे घंट्यामध्ये कंटिन्यू तो दोनशे लिटर चिमासाठी चाललेला आहे परिपूर्ण गाळामध्ये. त्याच्यानंतर ऑदर जे काय असेल रफ आणि टफ यूज म्हणू शकतो आपण. त्यानंतर त्यांनी शेतीसाठी पण वापरलेला आहे, नागर वगैरे जोडलेला आहे, कल्टावेटर्स त्यांनी रोटर. त्याच्यामुळे आदळ आपट ज्या मशीनची कमी त्याचं ऑइल सील कमी जातील, ज्या मशीनची जास्त आदळ आपट त्या मशीनची ऑइल सील तितक्यात जास्त जातील. दोनशे लिटर वापरल्यामुळे हा कंटिन्यू आदळ आपट याची जास्त होत होती. तसं याचा एक्सपिरियन्स बद्दल बोलायचं झालं तर हा वर्षाचा वापरल्यानंतर आम्ही याचा पण सांगू शकतो की याची ऑइल सील किंवा इतर मेंटेनन्स मध्ये किती डिफरंट पडतो.
ते पण आणि ड्रायव्हर.
एक ते दीड वर्षाचा डिफरन्स शंभर टक्के.
हा ठीक आहे, ते तुम्ही तुम्ही रिकमेंड करताय. आता सध्या एक ते दीड वर्षाचं रिकमेंड करताय ते फार्म ट्रॅक डीलर वाले.
कस्टमर करतो. प्रत्यक्ष यूज केल्याशिवाय नाही सांगू शकत.
हा, पण आम्ही जो यूज केलेला आहे
चिमावाल्याचा कस्टमर आहे आपल्याकडे, चिमा घेतली नाही, चिमावर चालवतो कंटिन्यू. कडेगावचा आहे, काय नाव आहे?
हम्म
तिसगाव राहुल ढगे. चौदाशे टॉप ट्रॅक्टर दोन वर्ष झाले तुम्हाला.
तिसगाव. आता सध्या हे जे फार्म ट्रॅकचे आलेले कुठून, कोणच्या चांदवड का?
दोन वर्ष झाले आम्हाला ऑइल सील एक सुद्धा टाक.
हा, दोन वर्षाचा त्यांचा एक्सपिरियन्स ते सांगताय की आम्ही दोन वर्षापासून सव्वीसचा आयटम दिलेला आहे ना.
तुमचा हिरव्या कलर का निळ्या कलर मधला?
निळ्या कलर.
सेम आहे ट्रॅक्टर, फक्त
हा, सव्वीस आहे. हा,
हा
इंजिन स्ट्रोक आहे ना.
ऐका ना, विषय असा आहे, माझ्या टार्गेटवरती कंटिन्यू ड्रायव्हर असतो. मालकामध्ये चालवण्यात आणि ड्रायव्हर मध्ये चालवण्यात फरक असतो, एवढा विषय आहे. म्हणजे मालक स्वतः व्यवस्थित चालतो नाही ड्रायव्हर.
तुम्ही स्वतः
पाऊस पडल्यानंतर मालक पण आहे ना चिखलामध्ये चांगल्या प्रकारे
तर आता
त्यांचे बाग जास्त आहे, मालक नाही बसत.
ट्रॅक्टरची पण ते करतो.
त्यांचे ड्रायव्हर आहेत.
हा.
तीस एकर क्षेत्र पवार आहे, ते मालक त्यांच पवार शकतो.
बरोबर आहे. तीस एकर क्षेत्रात चाललेला ट्रॅक्टर तो धंद्यासाठी चालत होता का?
नाही, घरचे घरी पण दोन व- म्हणजे आता दुसरं वर्ष झालं त्यांचं,
नाही ना. मग तीस एकर ठीक आहे ना,
तासावर घ्या ना तुम्ही, तास आणि व- वर्षावर तासावर घ्या.
चौदाशे तास झालेला ट्रॅक.
विषय तासाचा नाहीये. ट्रॅक्टर रनिंगला चालला तर ऑइल सील कमी वेळात जातील जास्त.
चिखलात चिखलात वापर झाला तर तो जास्त.
चौदाशे तास चिखला तर झालाय ना, दुसरं काही यूज नाही त्यांचं.
हा,
बरं, ते सगळं जाऊ द्या आता.
बरं ठीक आहे. आम्ही जर अजून एक पुढची गोष्ट, ऑइल सील साठी किती खर्च येतो तुमच्या?
ऑइल सेल आपलं काय एकशे चौसष्ट रुपयाला स्पिंडलचं ऑइल सेल आहे आणि भावचा तीनशे नव्वद रुपयाला.
हम्म हम्म ओके. तुझं
त्याचं नाही माहित, पण ऑइल अजून काही लावायला
आणि ऑइल गेल्यावर तुमच्या तिथं याला गाळे पडता का?
नाही पडत आपल्याला. कॉलर आहे सेम कुबोटा आणि पिक्चर दोन्ही याला बरं का,
मग कुबोटाला तर गाळे पडतात.
कुबोटाला तर गाळे पडतो.
आपल्या कॉलरला पण आहे, कुबोटाला ऍक्सलला पडते, स्पिंडलला नाही पडते.
हम्म
सेंटरला पडते आपल्या याला, सेंटरला पडते मोठा आहे जे आहे ते.
हो हा, मग दडीचा मेंटेनन्स सेमच आहे जवळपास.
आपल्याला ना ऐका ना, ऍक्सलला नाही पडती गाडी, स्पिंडलला नाही पडती, सेंटरला पडते.
ओके. हम्म ओके. अजून काही शंका तुमच्या?
नाही, आमच्या काही शंका नाही आता.
हा,
तर अं, जेवढे माझे शेतकरी मित्र आहे, मी त्यांना एकच सांगू इच्छितो का तुमचा वापर काय आहे ट्रॅक्टरचा आणि तुम्हाला कोणत्या कामासाठी किंवा बा द्राक्ष बागेसाठी किंवा इतर दुसरं जे काही नांगरणी असेल, पेरणी असेल, वाहतूक आहे, तर तुम तुम्हाला जे ज्या कामासाठी पाहिजे ना त्या कामावर टेस्ट बाईक.
आणि एक गोष्ट अजून, डिझेल बचत आहे या ट्रॅक्टरमध्ये.
त्याचे पण वापरले त्याचे
डिझेलची बचत होती याच्यामध्ये. त्याचे पण ट्रायल घेतलेले आम्ही. सहाशे लिटर गाड्या मागे याचं अं, जवळजवळ किती, दोनशे मिली ना? हा, दोनशेच की चारशे
दोनशे एम एल कुबोटाच्या कम्पेअर मध्ये तो दोनशे एम एल कमी घेतोय.
कमी घेतो.
याच्या कम्पेअर मध्ये आम्ही डिझेलची ट्रायल घेतलीच नाही आज.
हम्म
कुबोटा कितीचा आहे हे सांगा.
सत्तावीसचा कुबोटा, सत्तावीसचा कुबोटा आणि तीसचा टार्गेट.
सत्तावीस एक्केचाळीस.
टार्गेट.
हो, म्हणजे प्रति सहाशे लिटर पाण्यामागे ड्रॅगनच्या साडेसहाशे लिटर फुल भरणे दोनशे एम एल चा डिफरन्स पडतो.
तर हा अं, म्हणजे सहाशे लिटर गाड्याला दोनशे एम एल डिझेल पण कमी घेतो आणि वरून ताकद पण जास्त आहे कुबोटापेक्षा. ही मशागत आणि बाकीचे कामं सर्व होऊ शकते त्याच्यावर.
हा, म्हणजे तो कुबोटा बद्दल आपण बोलतोय त्याच्यात थोडक्यात.
हम्म.
ठीक आहे, चला धन्यवाद व्हिडिओ शेवटला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.